पालखीला गोंडा. आई तुझ्या पालखीला गोंडा ग मंदिराला झेंडा. आई तू कोणाला पावली देवी तू कोणाला पावली. आई तू राजाला पावली ग शिवबाला पावली. आई तू राजाला पावली ग शिवबाला पावली. आई तुझ्या पालखीला गोंडा ग मंदिराला झेंडा. देवी तुझे मंदिर कोणी बांधिलं, देवी तुझे मंदिर कोणी बांधिलं. आई तुझे मंदिर बाबांनी बांधिलं ग बाबांनी बांधिलं. देवी तुझे हिरवे वस्त्र भारी, देवी तुझे हिरवे वस्त्र भारी. माय तू वाघावर बैसली ग तू वाघावर बैसली ग वाघावर बैसली. देवी तुझी हाती त्रिशूळ भाला, देवी तुझ्या हाती त्रिशूळ भाला. आई तुझ्या हातात हिरवा चुडा, आई तुझ्या हातात हिरवा चुडा. आई तू महिषासुर मारिला ग महिषासुर मारिला. आई होमाच्या दिवशी, आई होमाच्या दिवशी भक्त दर्शनाला येते, भक्त दर्शनाला येते. आई उपास हे करीती भक्त दर्शनाला येते. आई उपवास हे करीती भक्त दर्शनाला येते. आई उपवास हे करती भक्त तव गुण गाई ग उदोग अंबाबाई ग उदोग अंबाबाई. आई तुझ्या पालखीला गोंडा ग मंदिराला झेंडा. आई तू कोणाला पावली ग शोभाला पावली. अंबा माता की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.